जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहत आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या उपबाजारावर आळेफाटा येथील कांद्याची आवक. आतले मार्केट पूर्णपणे भरलेले आहे. ही आपण एक बाजू पाहतोय मार्केटची, दुसरी बाजू पाहणार आहोत आपण. आता पूर्ण मार्केट फुल झालेलं आहे कांद्यानी. ही मार्केटची दुसरी बाजू आहे, ही सुद्धा पूर्णपणे मैदानात सुद्धा माल आहे. सर्व शेड भरलेले आहेत कांद्यानी, पूर्णपणे कांद्यानी भरलेले आहेत. लिलाव आपले 1-1:30च्या नंतर चालू होतील. बाहेर जाऊन पाहूयात बाहेरची आवक कशी आहे. हायवेलाही आवक, हायवेच्या बाजूलाही आवक गेलेली आहे. पाहू शकता बाहेरही आवक पडलेली आहे. पाहूयात, पुढे जाऊयात. पाहू शकता जिथे गायांचा बाजार भरतो दर गुरुवारी, तेथे सुद्धा कांदे उतरवले जात आहेत. ते पण मैदान भरत आलेले. पाहू शकता रोडच्या दुसऱ्या बाजूलाही आवक उतरायचं काम चालू आहे. आज आवक कमीत कमी 35,000च्या घरात जाईल असा अंदाज आहे. पाहूयात बाजारभाव काय निघतात 2 वाजेनंतर.
येस किती? येस हो, येस किती? किती झाले?